पुढच्या मॅचमध्ये आपण लढत पाहिली होती बावरा विपक्ष पानदिवे, ज्यामध्ये चांगल्या लढती खरं तर आजच्या रात्रीमध्ये पाहिला. तिसरा सामना आपण पाहिला, मागचा सामना एकतर्फा झाला. 6737 SPCC नवीन शिवा संघाने मात्र बरोबर 2.2 चेंडूमध्ये सामना फिनिश केला सुरुंगपाडा संघाच्या अगेन्स्ट. जो सुरुंगपाडा संघ कालच्या रात्रीमध्ये वारदोलीच्या स्पर्धेमध्ये चॅम्पियन बनला होता, त्या टीमला त्याने पराभूत केलं. बरेचसे उलटफेर तुम्हाला आजच्या रात्रीमध्ये किंबहुना या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतील. सुदृढ शरीर यष्टी हा मेसेज मात्र या स्पर्धेने दिला आहे सर्व या तरुण खेळाडूंना. मी मगाशी देखील म्हटलं, टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धा म्हटलं की एक तरुण खेळाडूंचा बौद्धिक आणि शारीरिक विकास या स्पर्धेच्या माध्यमातून होताना आपण पाहत आहे. प्रशांत तांडेल यांच्या वतीने पप्पूने सलग 3 चौकार मारले तर तब्बल 2000चं कॅश प्राईज आलंय Sandip Patil उर्फ पप्पू या खेळाडूसाठी. याही वेळेला आपण पाहिलं स्क्वेअर ऑफ the wicket, बॅकफुटला गेले, जागा बनवली आणि बॉलला जागा दाखवली. पॉइंटच्या डोक्यावर हा फटका चालला त्या ठिकाणी बाउंड्रीलाईनच्या बाहेर, सीमा पार चौकार. सातत्याने व्यावसायिक क्रिकेट देखील आपण त्याला खेळताना पाहिलं. साता समुद्रपार 10PL ची स्पर्धा असेल किंवा दुबई कतारमध्ये जाऊन देखील वेगळा दमखम दाखवणारा हा खेळाडू. याही वेळेला आपण पाहिला फिरून मारला बॉलला फाईन लेगच्या दिशेने, फाईन चौकार, सलग दुसरा या ठिकाणी चौकार तो संदीप पाटील यांच्या बॅटमधून. जर तिसरा आला तर तब्बल 2000 मिळतील संदीप पाटील यांना सलग 3 षटकारासाठी. आपण पाहिले सलग 2 बॉल वरती त्या ठिकाणी आपण पाहिले, पहिला ball square of the wicket, त्यानंतर आपण पहिला बॅकफुटला गेले, बरोबर मागे खेळले, फाईन लेगच्या दिशेने हा चौकार पाहिला. बॉलच्या मेरिटनुसार फटकेबाजी होताना आपण पाहता. अनेक वेळा जेव्हा रायगड आणि या लढती सुरुवातीला व्हायच्या तेव्हा रायगड संघाला रिप्रेझेंट करणारा सर्व खरं तर हा खेळाडू Sandeep Patil as a opener म्हणून त्याची भूमिका असायची आणि आज देखील या सामन्यामध्ये तो ओपनर म्हणूनच मैदानामध्ये दाखल झाला आणि काय फलंदाजी चालली आहे अफलातून. याही वेळेला फिरून मारा बॉलला आणि इथे मात्र बॉल चालला मागे फाईन लेग कडे, तिसरा चौकार आलाय. फलंदाजी आवडली असेल एकदा जोरदार डाव होता संदीपसाठी आणि तब्बल 2000 प्रशांत दादा तांडेल करल यांच्या वतीने पारितोषिक आलं संदीप पाटीलला. क्या बात है.
Back of the hand delivery आणि पूर्णपणे सफल होत मात्र हा फटका पाहिला, सफल झाले त्या ठिकाणी संदीप पाटील. सलग तिसरा चौकार. यस, डेड बॉल, मृत चेंडू घोषित केला त्या ठिकाणी आमच्या मेन अंपायर्स आपण पाहता गणेश बाविस्कर यांच्या वतीनं हा इशारा आलाय. Next ball round the wicket. पुन्हा एकदा आपण पाहता पूल केला यावेळेला डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये हा फटका चालला त्या ठिकाणी. सलग चौथा येईल का? यस, आलाय चौथा चौकार या ठिकाणी संदीप पाटील उर्फ पप्पूच्या बॅटमधून येताना आपण पाहता टीम सोनारीसाठी. चौकार आजच्या रात्रीमधला हे रेकॉर्ड्स संदीप पाटील यांच्या नावावरती राहील. 49 धावा धावफलकावरती आहेत. 2.4 चेंडूचा खेळ संपला आणि जवळजवळ प्रोजेक्टेड स्कोर दाखवतो 91. मी मगाशी म्हटलं जर 5 ओव्हर मैदानामध्ये उभा राहिला तर 100+ धावा बनवेल, एवढी क्षमता त्याच्याकडे आहे. आणि आता आपण जर पाहिला सरासरी 18.38 आहे करंट रन रेट जो सध्या सुरू झाला आहे. या ओव्हरमध्ये 2 बॉल बाकी आहेत, 49 धावा धाव फलकावरती पण लागताना पाहत आहे. कमबॅक करावा लागेल प्रितेशला, विकेट हवा आहे. रिव्हर्स केले, इथे देखील चांगला रिझल्ट, क्या बात आहे. पाचवा चौकार सरपंच चषक करलची स्पर्धा आजच्या रात्रीमध्ये गाजवून सोडले संदीप पाटीलने. 50 अप 53 धावा धाव फलकामध्ये सोनारी टीमच्या माध्यमातून. जबरदस्त फलंदाजी. आता सहावा येईल का हा प्रश्न पडला, याचं उत्तर आता पप्पूलाच द्यावं लागेल. 5 त्याने मारलेले आहेत. पुन्हा एकदा सुपला शॉट, क्या बात आहे. सलग सहावा चौकार. फलंदाजी आवडली असेल तर टाळ्या व्हायला हरकत नाहीये. जोरदार टाळ्या होत्या संदीप पाटीलसाठी. 6 बॉल 6 चौकार संदीप पाटील ठोकले या ओव्हरमध्ये. एक नवीन रेकॉर्ड त्याने प्रस्थापित केला या मॅच मध्ये, या स्पर्धेमध्ये.